ओढ तुला भेटण्याची पाय ठेवू दे रे माथा. हो ओढ तुला भेटण्याची पाय ठेवू दे रे माथा. तुझ्या दर्शनाची आस थांबाया लागले श्वास. तूच करविसी तूच अनंता सावळ्या राया माझ्या भगवंता. पंढरीची माऊली तू, पंढरीची माऊली तू सावळ्या हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
रथ श्री पाषाण मंदिरी, हरी नांदतो तुझ्या नित्य घरी. रथ श्री पाषाण मंदिरी, हरी नांदतो तुझ्या नित्य घरी.
रामकृष्ण हरी. मावळ तालुक्याची दिंडी आमच्या आळंदी येथे जात असून त्याकरता की आम्ही सर्व आमच्या मावळ तालुक्यातील सर्व वारकरी मंडळ या ठिकाणी सर्व सहभागी झालेले आहेत. त्याचा आनंद वाटतो आम्हाला. धन्यवाद.
पंढरीची माऊली तू सावळ्या हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज मालपोटे, मोहितेवाडी. आज आमचा मावळ तालुका दिंडी समाज या संपूर्ण मावळ तालुक्याची दिंडी पंढरपूर आळंदीकडे प्रस्थान करत असताना या वाकसईचा तुकाराम महाराजांचं पादुका स्थान या स्थानावरून आळंदीकडे रवाना होत आहे आणि अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद सर्व महिला भगिनी, वारकरी सर्व काही आणि आमच्या पालखीचा रथ या ठिकाणी पोहोचलेला आहे. या सर्व वारकऱ्यांना मी या पालखीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमची ही वारी अति सफल व्हावी अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पंढरीची माऊली तू, पंढरीची माऊली तू सावळ्या हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
कृष्ण हरी. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. माऊली ज्ञानोबरायांचा हा सातशे अठ्ठावीसावा समाधी सोहळा या ठिकाणी साजरा करण्याकरता मावळ तालुका दिंडी समाजातील सर्व वारकरी माता पिता बंधू भगिनी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि भक्तिमय वातावरणामध्ये जगद्गुरू तुकोबारायांच्या पादुका स्थान वाकसई इथून प्रस्थान सकाळी झालेले आहे. आज या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याकरता सर्व वारकरी या ठिकाणी निघालेले आहेत. अतिशय या मावळ तालुक्यामध्ये आनंदाचं आणि भक्तिमय असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आजचा मुक्काम या ठिकाणी कामशेत या ठिकाणी होऊन उद्या सकाळी आपली दिंडी त्या ठिकाणी पुढच्या मार्गाला मार्गस्थ होणार आहे. रामकृष्ण हरी. या मार्गावरती अनेक भाविकजन या दिंडीचं स्वागत करतात, दिंडी करतात, चहा नाश्त्याची व्यवस्था करतात. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहेत हे या शेलार परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्व वारकऱ्यांना चहा नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी झाली आहे. मावळ तालुका दिंडी समाजाच्या वतीने आणि सर्व वारकऱ्यांच्या वतीनं या परिवाराचं ऋण व्यक्त करतो. धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
कृष्णारी. आज जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पादुका स्थान वाकसई येथून आळंदीके जाण्यासाठी तुकाराम महाराजांची पालखी आपल्या मावळ तालुक्यातून निघालेली आहे. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू. आज ज्ञानोबा तुकाराम गजर करत करत सर्व वारकरी ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्याकरता माऊलींना भेटायला आळंदीकडे प्रस्थान केलं आहे. आज आपण कामशेत येथे मुक्काम करणार आहोत. दुसरा मुक्काम आपला तळेगाव ठिकाणी होईल, तिसरा देहू आणि चौथा आळंदी येथे मुक्काम होईल. आपण बघू शकता सर्व महिला मंडळ किती आनंद घेत आहेत ज्ञानोबा तुकाराम याच्या नामघोषामध्ये. धन्यवाद.